नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. कल्याण स्टेशनजवळ असलेल्या एका कपड्याच्या दुकानात आढळला दुर्मिळ पिवळ्या ठिपक्यांचा कवड्या सर्प. कल्याण स्टेशनजवळ असलेल्या एका दुकानात साप शिरल्याने त्यांनी वॉर फाउंडेशनच्या मदत क्रमांकावर संपर्क केला. तेव्हा सर्पमित्र सतीश बोबडे व पार्थ पाठारे हे घटनास्थळी पोहोचले. तेव्हा त्यांच्या लक्षात आले, दुकानात शिरलेला साप हा अत्यंत दुर्मिळ असा पिवळ्या ठिपक्यांचा कवड्या सर्प आहे. त्यांनी सापाचा सुखरूप बचाव केला व सर्प कल्याण वन विभागाच्या ताब्यात दिला. पिवळ्या ठिपक्यांचा कवड्या हा कल्याणमध्ये प्रथमच मिळाला आहे. या सापाच्या डोक्यापासून शेपटीपर्यंत वरील भागास रांगेत पिवळे ठिपके असतात, म्हणून याला मराठीमध्ये पिवळ्या ठिपक्यांचा कवड्या असे म्हणतात. हा साप दिसायला अतिशय सुंदर असतो. तसेच हा साप पूर्णपणे बिनविषारी असल्यामुळे या सापापासून मानवाला कुठलाही धोका नाही व बचाव केला गेलेला साप लवकरच वन विभागाच्या परवानगीने निसर्गमुक्त करण्यात येईल, अशी माहिती वॉर फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश कांबळे यांनी दिली. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.